नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र आळंदी येथे आलेलो आहोत. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धाचा सिद्धभेटी मेळा, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. अशा प्रकारे आपण आज आळंदी येथे दर्शनासाठी आलेलो आहोत. ही इंद्रायणी नदी आणि हे वाहणारं खळखळणारं इंद्रायणीचं पाणी. आपण आता मुख्य मंदिराकडे जात आहोत. इंद्रायणीच्या पात्रातून हा घाटावरच्या पायऱ्या आणि या पायऱ्यावर चालत चालत आपण आता समाधी मंदिराकडे जात आहोत. येथे फूल, हार, प्रसाद याची खूप दुकानं आहेत आणि ते एक सुगंध दरवळत असतो. या सुगंधाचा आनंद घेत आपण आता मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे माऊलींचं मुख्य मंदिर, Dnyeshwar maharaj संजीवन समाधी मंदिर आणि त्याचं हे प्रवेशद्वार. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूयात. आपण आता मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी संत एकनाथ महाराजांच्या पादुका आहेत. संत एकनाथ महाराज ज्ञानेश्वर महाराजांना भेटण्यासाठी आले होते, त्यावेळेस या ठिकाणी त्यांच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण आता मुख्य मंदिराची एक प्रदक्षिणा मारूया. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये आळंदीचं मंदिर महाराष्ट्र शासनाने खूप छान प्रकारे तयार केलेलं आहे आणि मंदिराला एक नवरूप देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे इथे स्वच्छता, सुखसोयी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. सुरुवातीला दर्शन रांग ही समोरच्या साईडला होती, ती आता दर्शन रांग गांधीवाड्याच्या साईडला बांधकाम करून तिथे घेतलेली आहे. आणि इथे आपण आता मुक्ताबाईंच्या मंदिराकडे आलेलो आहोत. हे समोरचं मुक्ताबाईंचं मंदिर आणि त्यांचा हा कळस आणि हे सिद्धेश्वराचा कळस आणि हा माऊलीचा कळस. ज्यावेळेस माऊली आळंदीहून प्रस्थान करतात त्यावेळेस हा कळस हलतो. आपण आता येथून अजान वृक्षाकडे, ज्या ठिकाणी अजान वृक्षाचं झाड आहे त्या ठिकाणाकडे आपण जाणार आहोत.
हे इकडे अजान वृक्षाचं झाड आहे आणि इथे अजान वृक्ष बाग असं ते तयार करण्यात आलेले आहे. आपण समोर ह्या स्क्रीनवर पाहू शकतो, माऊलींचं लाईव्ह दर्शन चालू आहे. माऊलीच्या समाधीचं लोक दर्शन घेऊन जात आहेत. आपण इथून लाईव्ह दर्शन करूयात. आणि हा समोर जो पिंपळाचा वृक्ष दिसतोय, या पिंपळाला ज्ञानेश्वर माऊलींच्या आईंनी 1 लक्ष काही प्रदक्षिणा मारल्या होत्या. त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला असं म्हटलं जातं. येथे खूप लोक ज्ञानेश्वरीचं पारायण करतात आणि अजान वृक्षाखाली बसूनही खूप लोक ज्ञानेश्वरीचं पारायण करतात. येथील परिसर खूपच रम्य आणि विलोभनीय आहे. या पिंपळाच्या मंदिराच्या समोर एक महादेवाची पिंड आहे, सुवर्ण पिंपळ, शके 1856. ही मुख्य दर्शनबारी आहे. खूप छान प्रकारे या दर्शनबारीला तयार करण्यात आलेलं आहे. आपण आता वरच्या मजल्याहून दर्शनबारीला जाऊयात. ही दर्शनबारी 2 मजल्याची तयार करण्यात आलेली आहे, त्यामुळे कितीही गर्दी झाली तरी भाविकांना असुविधा होणार नाही याची काळजी या दर्शन रांगेमध्ये घेण्यात आलेली आहे. आज तेवढी गर्दी नसल्यामुळे आपण आता लवकरच दर्शनाला जाऊयात. या ठिकाणाहून आपल्याला माऊलींचा मंदिराचा पूर्ण परिसर इथून दिसत आहे आणि ही दर्शनबारी जी नव्याने तयार करण्यात आलेली आहे. आपण आता मुख्य मंदिरामध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आणि समोर आपल्याला हे दर्शन दिसत आहे, माऊलींची समाधी आणि हे आपले गणपती बाप्पा. यांचं दर्शन घेतल्याशिवाय कुठल्याच देवाच्या मंदिरामध्ये प्रवेश नसतो.
आपण आता माऊलींचं दर्शन घेणार आहोत. हा मुख्य समोरील गाभारा खूप छान प्रकारे दगडी बांधकाम करून हा गाभारा तयार करण्यात आलेला आहे. आपण हा मंदिरात दर्शन घेऊन आता अजान वृक्षाच्या झाडाजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी खूप लोक ज्ञानेश्वरीचं पारायण करत आहेत, त्यामुळे इथे खूप शांतता असते. कुणीही गर्दा करत नाही, काही नाही. या ठिकाणी पारायण करणं हा एक वेगळाच अनुभव असतो. अशा प्रकारे आपण दर्शन घेऊन आता मंदिराच्या बाहेर निघत आहोत. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, ज्या ठिकाणी आपण प्रवेश केला आणि इथूनच आपण बाहेर निघत आहोत. माऊलींचा पालखी रथ आपल्याला समोर दिसत आहे. अशा प्रकारे आपलं आज आळंदी दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि माऊलींचं खूप छान प्रकारे आज दर्शन घेतलेलं आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.